हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना आम्ही एल्प्रो सिटी मॉलला आलोय आणि हे बघा आमचं नक्को. तर चला बघूया आपण कसं होतंय मॉलमध्ये. आणि आज हॅपी न्यू इयर आहे, तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून हॅपी न्यू इयर. हे बघा, हे बघा. <laughs> चला.
आम्ही इथे पोहोचलो होतो, पण ताईची आणि दादाची वाट बघायचं चाललं होतं, कारण ताई दादा ना मागे होते, त्यांना यायला थोडासा टाइम लागला होता. तर मग वाट बघत थांबलो होतो. परत म्हटलं आतमध्ये जाऊया, त्यांनी येतीलच, तोवर आपण बाहेरचं डेकोरेशन वगैरे फोटोज वगैरे काढूया. तर आम्ही आतमध्ये गेलो होतो आणि तिथे गेले गेलेच ना बाहेर ना मेरी क्रिसमसचं डेकोरेशन होतं. म्हणजे क्रिसमस दिवशी हे डेकोरेशन केलं असेल, पण खूप मस्त होतं. म्हणजे फोटोज वगैरे भरपूर काढले. आणि त्यांना खास करून हे लाइटिंगचे फुलं आहेत आणि तिथे ना वेगळेच असे फोटो निघतात बरं का, एकदम भारी फोटो निघतात लाइटिंगच्या फुलाच्या तिथे. मग भरपूर असे आम्ही फोटो वगैरे काढले आणि थांबलो मग ताईची आणि दादाची वाट बघत.
थांबलेस का? थांबा.
फोटो येऊ का उभा?
आणि इथे आवाज एवढा डेंजर येत होता ना, म्हणजे गाड्यांचा वगैरे भरपूर असे गाड्या वगैरे आहेत आणि त्यात प्लस मॉल म्हटलं की भरपूर अशी गर्दी वगैरे, त्याच्यामुळे आवाज पण तेवढाच येत होता.
हो का, हे बघा ताई. Advik, ओ तिकडं ना, तिकडं तिकडं.
दे तुझा घेतो इकडे दे.
हा चल.
जा. ते गेला वाटतं गाडी बघायला.
काय हो, आतमध्ये आले होते.
मग फायनली आम्ही आतमध्ये गेलो होतो आणि डेकोरेशन वगैरे लांबून दिसत होतं, एवढं भारी वाटत होतं ना. आमच्या अद्विकला अजून काय माहिती नव्हतं, तो पहिल्यांदाच आला होता. म्हणजे मॉलमध्ये तो दुसऱ्यांदा आला होता, पण डेकोरेशन त्यांनी पहिल्यांदाच बघितलं होतं. त्याच्यामुळे ना आम्ही त्याला घेऊन जायला खूप एक्सायटेड होतो. आणि Advik ना गेल्या वर्षी न्यू इयरलाच इथे आला होता आणि परत पण आम्ही त्याला ना यावर्षी न्यू इयरलाच घेऊन आलो होतो, कारण डेकोरेशन दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचं असतं. त्याच्यामुळे म्हटलं चला बाबा यावर्षी पण बघूया Advik कसा रिॲक्ट करतो. तर Advikने एवढं छान, म्हणजे ते प्राण्यांना वगैरे अगोदर घाबरला, पण त्याच्यानंतर मस्त असं ना तो फिरत होता पूर्ण मॉलमध्ये. त्याच्यामुळे त्याला बघून तर अजून भारी वाटत होतं.
इथं काढा अगोदर. ओ.
चला.
घ्यायचं.
Advik, Advik, ती घाबरायला लागले हो. ते बघा, ते बघा. <laughs> Advik, ए टक्का, ते बघा. <laughs> काय नाही, एलिफंट, एलिफंट. चला पुढे, चला गेट पासून चला पुढे. काय चला, काय झालं? थांबा, फोटो काढते मी आता नाही का माझे. हे बघ, हे बघ, हे बघ, आयुष्य. वा वा.
ये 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 ये
टायगर, टायगर, ये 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 टायगर.
ये ये इकडे बोलो त्याला, बोलो ये, बोलो त्याला, बोलो ये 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 ये.
मस्त केलंय हा.
तुमचे काढतो, तुमचे काढतो.
वा टक्का Advik. हा बघ, हा छोटा हत्ती.
तुझा काढायचा फोटो.
Advik, छोटा हत्ती, छोटा, तुझ्यासारखा क्यूट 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 आहे, क्यूट क्यूट, माझ्या पिल्लू सारखा.
हे डेकोरेशन ना खरंच खूप मस्त होतं बरं का. म्हणजे आम्हाला तर पर्सनली खूप म्हणजे खूप आवडलं, कारण सगळं रिअल होतं. फक्त एवढंच की Advik थोडासा घाबरत होता, कारण त्याने सगळं हे पहिल्यांदाच बघितलं होतं. आणि मेन म्हणजे ना त्यांनी प्राणी म्हणजे काय असतात ना ते पहिल्यांदा बघितलं होतं, त्याच्यामुळेच तो घाबरत होता. पण डेकोरेशन वगैरे मस्त होतं, म्हणजे खूप छान वाटलं तिथं फिरून आल्यानंतर. आणि तिकीट वगैरे काही नव्हतं इथे, नॉर्मल आपण जाऊन बघून फिरून येऊ शकतो.
वा, लागला की. ये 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 <laughs> ये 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 ये.
Starbucks coffee. ओ खरं प्यायची का?
प्यायची का?
नको, कॉफी प्यायचा टाइम नाही आता, मस्त पिझ्झा खायचा. ताई, फिरायचं का मग मॉल?
जाऊ तुला आपल्या वरच्या.
डायरेक्ट तिकडं. हा म्हण ना, थोडं फिरू. किती भारी आहे रोबोट मध्ये. नाही बसणार ना आता, ती मोठं झालाय ना. लेडीज कॉस्मेटिक्स मला पण नाही येत. चला ना बघू. चष्मा माझा काय हो?
मॅजिक ऑफर आहे मॅडम.
हा.
त्या पायऱ्या नसतात का मॉलमध्ये, त्या वरती पळतात, त्याचं नाव काय मला माहिती नाही. मग त्याच्यावरती जाण्यासाठी ना मी कॅमेरा इकडे तिकडे इकडे तिकडे फिरवत निघाले होते. आणि दादा तर बघितले का, दादाना खालीच थांबले होते, कारण दादाना घाबरत होते आणि फर्स्ट टाइम आले होते. मी पण फर्स्ट टाइम आले होते ना, तेव्हा खूप घाबरले होते, पण आता काय वाटलं नाही. म्हणजे यावेळेस गेल्यानंतर ना काय वाटलं नाही, एकदम भारी फिलिंग येत होती. आणि त्यातली त्यात ना Advik, तुम्हाला पुढे समजेलच Advikनी काय कमाल केली. आणि व्ह्यू वगैरे त्या मॉलचा वाव. आणि इथे ना लेकरं वगैरे सगळं एन्जॉय करत होते ना, म्हणजे मला ना स्वतःपेक्षा जास्त Advik जर तिथे खेळला ना, किंवा देवांशी Advik दोघं पण मस्त खेळत होते ना, म्हणजे खूप भारी वाटत होतं बरं का.
ताई, एक टी शर्ट बघितलं, कितीला? 3500. एक टी शर्ट आहे इथं. आणि पण काय नॉर्मल टॉप कुर्ती 2000. अपने बस की बात नहीं है. काय किती किती काय जास्तीत जास्त 500 रुपयामध्ये सगळ्यात भारी कुर्ती येते. 1500. डेंजर काम. वरती जायचंय दादा, वर चला. अरे हुशार झालं हे, एवढंच आहे.
हे जे माझं बाळ आहे ना, बघितलं ना किती कॉन्फिडन्सने वरती जात होतं. म्हणजे खरंच मला त्याला बघितल्यानंतर एवढं नवल वाटत होतं ना, जसं काय एखादं बाळ नाही का पोटातून शिकून येतं तसं त्याचं ना काम झालं होतं. म्हणजे मी खूप नवल करत होते की तो या पायऱ्यावरून जाऊच कसा शकतो, कारण मी एवढी मोठी असून मी घाबरत होते म्हटले होती. हा तर खूप म्हणजे खूप छोटा आहे, हा कसा घाबरला नाही. म्हणजे मला Advikचं खरंच खूप नवल वाटत होतं. पण काय ना, एका एकाला आवड असती, म्हणजे तो त्याच्या पप्पाला बघून शिकत असेल कदाचित, त्याच्यामुळे एवढं कॉन्फिडन्सने तो जात असेल. आणि मेन म्हणजे त्याचे पप्पा त्याच्यासोबत होते ना, त्याच्यामुळे तो घाबरत नसेल, असं पण काहीतरी असेल.
ही खेळा ही. तिकीट निघालं. कोणता आहे या? कसली मोठी आहे बघ. डॉल. माणूस बघायला.
काय झालं, नको का?
म्हणलं बघू अगोदर आपल्या गेम कोणत्या आहेत आपल्याला खेळण्यासारख्या, जर खेळा वाटलं तर घेऊ. ही गेम कोणती आहे हो? ही ही जरा युनिक
गाडी पळवायची आहे जागेवर.
त्याच्यामध्ये काहीतरी दिसत.
आणि या माझ्या बाळाला ही गाडी खेळायची होती. या गाडीमध्ये काय आहे बघा, फक्त त्याच्यावरती बसायचं आणि ती गाडी जागेवरती डुलणार. काय फायदा आहे का? घरात एवढी मोठी गाडी आहे पण ती जास्त एक्सायटेड होऊन खेळत नाही आणि असल्या गाडीत त्याला बसायचं होतं, म्हणजे जागेवरती डुलणाऱ्या गाडीमध्ये. आणि भरपूर वेळ रडत होता तो, म्हणजे उतरतच नव्हता त्याच्यामधून, जागच्या जागी ती गाडी डुलत होती. आणि मग काय, रडून रडून बसले होते साहेब त्या गाडीमध्ये.
Advik, हो.
आणि दादांचं इथे चाललं होतं मस्त गेम खेळायचं.
जोरात नका हाणू, 10 वर जाते नॉर्मल. हा बघा इथं 100, 200, 100 असं आहे. मारा, 10 पॉइंट भेटले. जाऊ द्या, बसू द्या, चला सोडून.
हे कार्ड, या कार्डशिवाय ना गेमच खेळता येणार नाही. आणि इथे आल्यानंतर या कार्डला ना खूप म्हणजे खूप व्हॅल्यू आहे बरं का. खरंच ज्याच्या त्याच्या हातामध्ये हेच कार्ड दिसेल, कारण या कार्डशिवाय गेमच खेळता येत नाही त्याच्यामुळे. आणि इथे ना मॉलमध्ये Advik सोबत एक वाईट किस्सा घडला होता. म्हणजे आम्ही गेलो होतो पिझ्झा खायला, तर तिथे ना Advik गेला होता यांच्या मागे आणि त्यांना काय माहितीच नाही की Advik त्यांच्या मागे गेलाय म्हणून. आणि यांना वाटलं की Advik माझ्याजवळ बसलाय आणि मला वाटलं की Advik गेला त्याच्या पप्पाकडे, पण तो ना तिथेच फिरत होता, म्हणजे टेबलमध्ये सगळ्यांचे टेबल बघत फिरत होता. आणि मग नंतर तो भरपूर वेळ खेळला खेळला आणि मग अचानक ना खूप मोठ्या मोठ्याने रडायला लागला, म्हणजे आम्हाला शोधत असेल बहुतेक. मग त्याच्यानंतर मला त्याचा आवाज आला ना, मी गडबडीने गेले कुठे आवाज येतोय म्हणून.
तर माझं बाळ ना तिथे गेटपाशी रडत होतं, म्हणजे एवढं वाईट वाटलं होतं ना मला Advikला बघून. म्हणजे आम्ही सगळे त्याच्या जवळच होतो, 4-5 पावलाचं अंतर असेल एवढ्या जवळ होतो, पण त्याला आम्ही दिसत नव्हतो कारण तिथे भरपूर टेबल होते. मग तो रडत होता ना, मला एवढं वाईट वाटलं ना, कारण त्याला त्याचे पप्पा पण सापडत नव्हते आणि मी पण सापडत नव्हते. त्याला आम्ही कोणी जरी दिसला असतं ना तो रडला नसता, पण त्याला कोणी दिसत नव्हतं म्हणून खूप मोठ्या मोठ्याने रडत होतं. पण तिथे मला ना एका गोष्टीचं वाईट वाटलं, पण तिथे एकाने पण विचारलं नाही की हे कोणाचं बाळ आहे किंवा का रडतंय. म्हणजे पैसा असून काय फायदा, माणसांना ना एकमेकाची किंमतच नसेल तर. म्हणजे मला एवढं वाईट वाटत होतं ना, एवढे पैशावाले लोक इथे येतात पण दयामया एखादी लेकराची नसती म्हटल्यावरती काय बोलायचं आता. तर कोणीच म्हणजे त्याला विचारलं पण नाही. तो एकदम असं साईडला थांबून रडतोय आणि सगळेजण त्याला बघतायत. मी गडबडीने गेले, त्याला उचलून घेतलं, तेव्हा त्याचा जीव शांत झाला. तर असं काय झालं होतं माझ्या बाळासोबत, मला एवढं वाईट वाटत होतं ना, म्हणजे भरपूर वेळ मला करमत नव्हतं. तर जाऊ द्या, लोकांच्या भरोशावरती काय आपलं बाळ नाहीये, आपण आपल्या बाळाची काळजी घेतली पाहिजे, एवढंच मला त्या दिवशी समजलं.
हो.
एवढं भारी वाटत होतं ना ही गेम खेळताना, म्हणजे खरंच खूप भारी वाटत होतं. असं वाटत होतं की जसं आपणच लहान झालोय, कारण एवढं म्हणजे गेम वगैरे खूप म्हणजे आम्ही खूप एन्जॉय केलेलं आहे, मस्त भारी वाटलेलं आहे आम्हाला.
ते बटन दाबावं लागते त्याचे, दोन्ही बटन दाबावं लागतात.
हे तिकीट्स हा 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 सगळ्यांच्या हातामध्ये भरपूर असे तिकीट बघून ना म्हणजे खूप असं कसं तरी वाटत होतं. नंतर आम्ही पण भरपूर असे तिकीट जिंकल्यानंतर ना खूप छान वाटत होतं, कारण या तिकीटवरती ना लास्टला गिफ्ट मिळतं, त्याच्यामुळे हे तिकीट ना खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप हॅप्पी झालो होतो.
आणि मी गेले होते गिफ्ट घ्यायला. गिफ्ट काय भेटलं ना हे बघून तुम्हाला खूप शॉक बसेल. 150 रुपयाची कॅडबरी. कॅडबरी नाही आहे तर कॅडबरीचा इरेझर आहे. 150 रुपयाचा आम्हाला एक पडला. तर जाऊ द्या, मॉल येतो, मॉलमध्ये 150 रुपयाचा एक इरेझरच भेटणार, दुसरं काय भेटणार आहे. तर इरेझर घेऊन आम्ही मस्त पिझ्झा खायला आलो होतो, कारण मला खूप भूक लागली होती आणि इथला पिझ्झा म्हटलं ना की खूप भारी लागतो, त्याच्यामुळे ना पिझ्झा म्हटलं की मी खूप एक्सायटेड होते. तर मस्त आम्ही आलो होतो. गरमागरम पिझ्झा यायला ना कमीत कमी इथे अर्धा ते पाऊण तास लागतो, कारण भरपूर अशी गर्दी असते इथे. जाऊ द्या, भरपूर वेळाने का होईना पण पिझ्झा खायला भेटला. जास्त करून आमच्या आद्विकने खूप आवडीने पिझ्झा खाल्ला.
Advik, ए Advik.
आणि हे माझं बाळ मस्त असं या पायऱ्यांवरती एन्जॉय करत होतं. खाली जा वरती ये, वरती जा खाली ये, याचं असं चालू होतं.
कुठे गेला?
तर फायनली आम्ही पूर्ण मॉल फिरल्यानंतर, एन्जॉय वगैरे केल्यानंतर ना घरी जायला निघालो होतो. पूर्ण वगैरे मॉल आम्ही काय फिरलो नाही, कारण गेल्या वर्षी आलो होतो ना, पूर्ण मॉल फिरून बघितलं होतं आम्ही कुठे काय आहे, कुठे काय आहे. त्याच्यामुळे ना गेल्या गेल्या फक्त आम्ही ते डेकोरेशन वगैरे बघितलं आणि डायरेक्ट वरती गेलो होतो गेमिंग झोनमध्ये. तिथे भरपूर असं खेळल्यानंतर पिझ्झा खाल्ला आणि घरी जायला निघालो. पण आमचा Advik काय घरी यायला तयार नव्हता, कारण त्याला तो ना मॉल खूप आवडला होता आणि मॉलपेक्षा जास्त तिथल्या पायऱ्या आवडल्या होत्या. वरती जा खाली ये त्याचं तेवढं चालू होतं, त्याच्यामुळे त्याला घरी यायचं नव्हतं.
बाय बाय कर, बाय कर.
बाय बाय कर, आम्ही चाललो तिकडे. बाय बाय कर.
Advik, Advik bye bye कर.
bye बाय बाय, चाललो आम्ही.
आम्ही घरी चाललो, बाय.
बाय कर.
Advik बाय कर, बाय. नाही, त्याला इथंच राहायचंय. बाय कर देवांश, बाय. ही करतय.
आणि फायनली आम्ही घरी आलो होतो आणि खूप असा कंटाळा आला होता. फिरायला सगळीकडेच आवडतं, पण घरी आल्यानंतर ना म्हणजे असं नको नको वाटतं प्रत्येक गोष्ट. तर भरपूर असा कंटाळा आला होता. आणि हे माझे केस दिवसभर मी असेच रिकामे ठेवले होते, म्हणजे ते रिकामे ठेवून ना त्याचा हाल ना बेहाल होऊन जातं, कारण माझे केस ना असे सिल्की नाही आहेत, थोडेसे ना असे ड्राय केस आहेत, त्याच्यामुळे ना ते तसे होतात. पण आता हेअरस्टाईल करायची म्हटल्यावरती रिकामे वगैरे तर सोडावेच लागणार ना. तर जाऊ द्या, घरी आल्यानंतर मस्त असे केस बांधले. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. चला बाय.